वाव, तुला मेकअप छान जमतोय की. भिजवून आणली ना ते?
झालं.
इकडे बघा, भाची करायला लागली आत्याचा. पांढरी करून टाक पूर्ण आत्याला.
पांढरीच झाली.
आधीच पांढरी आहे.
मला मेकअप येत नाही ना गं.
फाउंडेशन नाही, संपलं ग.
नको फाउंडेशन नको बाळा.
फक्त लिक्विड मधलंच आहे. नाही आहे, संपलं.
बापरे.
जेवढा ऍडव्हर्टाईज झालेले संपले. आता ही पावडर घे.
कुठली गं?
पावडर कुठे आहे?
हिची पॉन्ड्सची दे मला.
पॉन्ड्स.
पाहिजे.
आपली होती की पॉन्ड्स.
पॉन्ड्सला अगं वरती
ते पॉन्ड्सच्या पण आता बघितलं ना, मस्त.
व्हाईट टोन मध्ये काय? हा हा घे कुठली पण.
तू दिले ना मला मागे सगळ्या दिदीने हडकवले माझ्या.
असं दे.
सगळ्या
वर बघायला पाहिजे
मारल ती धरून मला.
ए, तिच्याकडे बघ गं. छान केलंय पूनम, छान करते.
छान केलंय.
पूनमला येतंय ग.
म्हणून मी म्हणले की तिला आता.
पोलीस बायको आहे ती.
हो.
फंक्शनला जाता लागत असेल.
लागतंय ना तिला हो.
जाते का ग?
मग.
हो, मग जायला लागतं ना.
हा. नवऱ्याचं असतं ना ग काय काय कुठं कुठं फंक्शन.
हा. बाई, तुला होय का पूनम, तुला असं भीती वाटत नाही? दादा जातात, आरोपी पकडून आणतात, एवढं भयानक डिपार्टमेंट आहे.
असं प्राऊड फील होतं किती.
हा, पण मनामध्ये थोडस.
नाही, हा, मग तसे म्हणजे पण ते तुला सांगू ना, ते मला कधी सांगून जातच नाही की मी आता मी आता आरोपी पकडणार आहे किंवा काय, असं सांगून नाही जाणार.
वेळ झाला यायला. हा. हा, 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 हा. सांगून नाही.
जसं डेली जातात ना तसे जाणार, पण ज्या वेळेला ते आणणार ना त्यावेळेला सांगणार.
हे असो, प्राऊड आहे तुझ्यावर आम्हाला.
हो, आणि येतं की तिचा नवरा येतो की न्यूजला वगैरे बाई?
आई, तुझ्या ब्लाऊजला ना तिने पट्टी जास्त घेतली बरं का.
हे?
हा.
ही जास्त घेतली?
हो, शोल्डर मध्ये कसं घेतले बघ ते.
हा, ही ही.
हा.
ही.
ही हा.
आणि माझी जास्त घेतली का? ही जास्त घेतली ही?
हा.
अच्छा, हे एक दिवसात ब्लाऊज शिवून दिलं, काय करणार आहे? <laughs> पुण्याला गेली ती गुरुवारी, शुक्रवारी मला ब्लाऊज दिलाय, काय करणार? हे बघा काय लावती. हिच्या साड्या बघ का कसल्या भारी ठेवल्या आहे.
अगं, पण हलकं फुलकं एक पण नाही नेसायला.
माझं कपाट आवडतं सोनं तू आल्या.
आवरू दिली तर बरं. तू आवरूच देते मला कपाट.
असतं पण सोनूताईचं लई प्रॉपर असतं.
हा. हो ग, प्रॉपर.
पूनम, जर माझं कपाट जर बघितलं ना तू, अंगावर येतंय. हो, आता मी गेले ते डोंबिवलीला.
ह्यावेळेला तुला सांगू ना, हे जे असे बॉक्स आहेत ना, ह्याच्यात सगळ्या साड्या पॅक केल्या.
आता मी गेले ना.
फक्त ड्रेस ओपन वरती ठेवले आणि सहा सात साड्या फक्त हँगरला ठेवल्या, बाकी हो.
काढताना खाली पडतंय का?
सगळ्या पॅक करून ठेवल्या, सगळ्या ओपन ठेवलेले मी.
दीदीने पूर्ण कपाट खाली केलं. दीदी एवढ्याच तिच्या साड्या घेऊन गेली, एवढं तिकडे ढीग लागलाय, पण तिला ते रील वगैरे काढायचे ना, हिचं सगळं कपाट ओढून घेतलंय दीदीने. मला नको ना, मला नको, मला नको.
मार मार मार.
हो, तिची कशाला आहे डोक्याला ताप आहे मला.
गावात काय बनगडी?
तुम्ही काय पोत्याला घातलाय हो? तुम्हाला एवढे कपडे असताना? हा?
चांगलं
चांगलं घाला. हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आम्ही सगळेजण तयार झालेलो आहोत. टायमिंग झालेला आहे 1:30. ही चिओ आणि ती माऊ या दोघींना ठेवलेलं आहे. या दोघी थांबणार आहेत, कारण दोघींना पण बाहेर फिरायला इंटरेस्ट नाही, यायचं नाही, आम्हाला टीव्ही बघायची आहे, आम्हाला बसायचं आहे म्हणतात. मग आता आम्ही सगळी बाकीची गँग झालेलो आहोत बाळू मामाला.
माझा पण दाखवतो.
या या, दादा म्हणतात, आपले मुंबईचे दादा म्हणतात माझा पण लुक दाखव.
हे बघ, इथे,
हे बघा भाऊराया.
नमस्कार सर्वांना.
फ्लॅश येते मागणं. बहिणाबाई आणि ही माझी एकीकडनं बहिणाबाई असली तरी मेन म्हणजे बारकी नणंद.
कसे आहे तुम्ही सगळे? आज माझं बघा यांनी सगळा लुक बदलवला आणि सगळे म्हणतात छान दिसती, छान दिसती. मेन म्हणजे भाऊ भाऊ बोलतात चांगली दिसती, राहू दे. हे सगळं पूनमने केलंय.
कायम सिम्पल राहतं, कायम सिम्पल, पण असं कधीतरी आमच्या सोबत म्हणून आज केलंय, तरी पण त्यांना खूप ऑड वाटतंय.
हा, मला नाही आवडत.
जबरदस्ती केली, ठेवलंच आहे.
पण ठीक आहे,
असं नाही, असंच करायला पाहिजे, तू करत जा.
त्यांचा सगळ्यांचा मान म्हणून मी आजच्या दिवस अशी आहे, पण उद्या मी पुन्हा आपल्या
काठपदर साडी हिच्याकडनं हाकलून काढली.
उद्या पुन्हा काठपदरमध्ये दिसणार आहे आजच्या दिवस यांच्यासाठी.
पण छान दिसते.
छान दिसते. बुलेट कुठून घेताय?
तुमच्या म्हणजे हाईटच्या हिशोबाने.
काय?
बुलेट कितीची आहे? 17 की काय, पण बुलेट एकदम.
काही कपडे टाकून घ्या मला.
चलो
एकच घे एक.
आर्यन, विराज, चला बसा पुढे.
मी चुकून
इथून मारून इथून लेप मारावं लागेल हा.
चला, बाय बाय, या पाठीमागे हळूहळू.
किती चुकले आपण?
भरपूर पुढे आलो. तू माझ्यासारखीच आहे, फक्त गाडीत बसायच्या कामाची, काहीच नाही तर मला.
अगं 3 वर्ष झालं बाळूमामाला जाते.
बघ ना, रस्ता माहिती नाही. हा, चालली घेऊन कर्नाटक बॉर्डरला.
इथून कर्नाटक बाउंड्री चालू झाली. काय उपयोग नाही, मी कुठे न्यायच्या लायकीची नाही.
बघ की आता.
मामाला पण एकदा नवीन घराकडे नेताना भुयारा वेगळीकडे घेऊन गेलते.
काय करायचं?
हा, ती एक उगाच बडबड बडबड करते.
तिला चुकीचं दाखवती.
हा, अगो बाई, एकदा एक लोकेशन शोधताना कुठल्या गल्ली बोळात घरापाशी नेऊन उभा केली.
मग हे आपले कुठे गेले बघा.
त्यांना एकदम नाही बघ.
हा, तेच ना, ते पुढे टर्न मारून घेताय का परत?
आहेत का? आणि त्यांना पुढेच राहू दे बाई.
यू टर्न घेतलाय, यू टर्न घेतला. सोन, आपण सगळं चुकीचं आलो इकडं.
कागल बरोबर ना, कागल बरोबर.
आधी देवा.
तुमच्या बहिणीला अख्खा महाराष्ट्र फिरवलंय, पण तुमच्या बहिणीच्या काय रस्ते डोक्यात राहत नाही.
आता बघा कशी चुकीच्या ठिकाणी घेऊन चालली.
त्या ब्रिजच्या खालून तिकडे पहिलंच हे मारायला लागत होता.
आता कुठून जायचंय?
हा, आता परत सरळ पुढे जाऊन लेफ्ट आहे.
जिथून आपण बोर्ड वर चढलो ना, तिथून खाली रस्ता गेलाय तो.
भाऊ.
पूर्ण हे करायचे ताई.
ए, लगेच नको खोलू आरू, गाडी एवढं पिऊ नको.
चॉकलेट नाही येतो ना, चॉकलेट बना.
ए, नको आपल्याला ते स्प्राईट आहे ना.
डोकं पिकवलं तर एसी बंद करायचं.
कान कान पिकवलं आम्ही म्हणलं लैला मजनू म्हणलं, आता काळे ढेमू होते म्हणलं, चालले ते. ऊन लागते नाही जम.
घ्या घ्या घ्या.
फोडायचं नाही.
हा, जाऊ द्या ना.
तुम्हाला नाही घरी घेऊन
मित्र गाठ.
म्हणून मी घालत नव्हते.
साडी भारी.
साहेब, तुम्ही व्हिडिओ घेतील मार कशा तुम्ही बघत राहा.
किती गोड गुणाच.
तर हा मोबाईल घेऊन तुम्ही आमच्या पुढे पुढे चला.
मी काय करतो माहिती आहे? तुम्हाला बंद स्क्रीन मध्ये बघतो तुम्ही कुठपर्यंत आले.
लोकेशन पाठवलं बघा त्याने. हा हा हा, धर. हे धर पण. रडायचं नाही.
सकाळी एका फोनवर ना मी काम पडू दे, सगळं पडू दे, मला जायचंय म्हणजे जायचंय.
हो या.
हा.
कसं असं असं
बाळा दीदीला ओळखायला.
दीदीला ओळखतंय गं. आता काय करायचं, अवघड आहे, अवघड आहे.
अरे देवा, रडू नको बाळा, रडू नको.
येणार येणार आहे दीदी. आता तुला विचार, दीदी येणार आहे, तिच्याकडे आले की मामा इकडे घेऊन येणार आहे तुला. रडू नको गं.
रडू नको बाळा, केवढं आहे ते.
नाही, नाही,
रडू नको, रडू नको, रडू नको. टायटल बघून आणि हे सगळे व्हिडिओ बघून तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न येतील की ह्या ताई कोण, कधीच ताईने शेअर केलेलं नाही, आता पहिल्यांदाच दिसत आहेत. हो, पहिल्यांदाच दिसत आहेत आणि मी डिटेल्समध्ये शेअर करेन. पण हो, अजून एक 3:30ला व्हिडिओ पाठवत आहे मी. 2 व्हिडिओ येत आहेत आज. <laughs> ज्या ज्या दिवशी सुट्ट्या पडत होत्या ना त्याची भरपाई जी आहे ती मी देत आहे. तर ओळख करून देते पहिल्यांदा, कारण पहिल्यांदाच दिसत आहेत आपल्या व्हिडिओवरती. 1.5 वर्षापूर्वी ना हे आपले व्हिडिओ बघत होते, आपले व्हिडिओ बघायला त्यांनी सुरुवात केलेली होती. खूप साऱ्या व्हिडिओमधून सुद्धा प्रेम देत होत्या, त्यांच्या डेली कमेंट वगैरे असायच्या. वर्षा नाव आहे. सोबतच मुंबईच्या आईचे पुन्हा व्हिडिओ यायला लागले आणि त्यावेळेला हिचा आणि तिचा कॉन्टॅक्ट झाला, मुंबईच्या आईचा आणि तिचा. तर मग त्या दोघी एकामेकीला बहिणी बहिणी मानूनच बोलत होत्या, फोनवर बोलणं म्हणा, एकमेकीला दुःख शेअर करणं म्हणा. आणि वर्षाताई तुमच्या दादाला भाऊ मानायला लागलेली होती. तर असं हे नातं होतं. मग या दोघी बहिणी बहिणीसारख्याच हे होत्या, म्हणजे बोलत होत्या. आणि त्यांचं ठरलेलं की रक्षाबंधनला आल्यानंतर हिच्याकडे जायचं. मी पहिल्यांदाच भेटत आहे, मी पहिल्यांदाच बोलत आहे ताईंनो, माझी याच्या आधी काहीही यांच्याशी ओळख नव्हती. 2022मध्ये मिस्टरांचा त्यांच्या खूप मोठा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये ते दादा गेले आणि खूप एकटे पडलेले होते. त्याच्यानंतर मग त्यांनी आपले व्हिडिओ बघायला सुरुवात केलेली होती. डेली कमेंटमध्ये प्रेम देत होत्या या ताई.
दीदीला मग व्हिडिओ कॉल करा, मग जरा बोला तर थोडस समाधान लागेल ग लेकराला माझ्या.
म्हणजे आपल्या लहान आहे, छान अभ्यास करायचा.
छान ना, मोकळी जागा आहे.
हा, मस्त.
हा ना.
हा बाई, साधंच तू आमचा हे आनंद आहे. हे साधं आहे.
मी हिला भाकरी करायला लावल्या होत्या.
मला म्हणते साधा आणि पुऱ्या बिऱ्या केल्या, साधा आहे म्हणते बघ.
मी हिला भाकरी बनवून म्हटले, सगळ्या पोटभर भाकरी आणि शेव कर. आता नको कोशिंबीर. कोशिंबीर नको. नाही, नको, अजून देवीचं ओटी भरायची बाळा. अजिबात नको, अजिबात नको.
नको, जेवढं आहे
चार ताटं कर मोठे आणि पोरं एकत्र बसतील. भाजी मी कशाला एवढं थांबली? जेवायचं ना तुम्ही. हा, इकडे तुम्हाला औषध वगैरे घ्यायचे.
आमटी घाल सगळं.
बापरे, इतकं कोणी असते का असं 5 वाजेपर्यंत?
सगळे पोरं पण उपाशी ठेवली आपल्या बरोबर.
येडीच आहे, तिला कधी दुपारी सांगितलं
पण आहे शुगर.
असू दे, माझं काय नाही. वाट्या पाहिजे भाजीला.
भाजीला का?
मी बोलले, मला भाकर बनव ग जरा, बरं वाटलं मला खाऊन. हा, आणि माझी आशाच राहून गेली का नाही आईची. नको आता, जाऊ दे. मी तुला काय सांगितलं होतं? सगळ्यांना भाकर पाहिजे होती. मी काय एवढी लाडकी काय माझ्यासाठी टाकते तू?
ए बाई, तुला एवढं केले, पंचपक्वान खा.
मी तिचं काम नको वाढवायला म्हणून ग. जाम पासून तिची काय गरज नाही, एक एक असलं तरी झालं असतं.
तेच की, बहिणाचं जेवण बघा म्हणलं, कुठं कसं काय काय लावायचं.
काय नाही असं.
वर्षाताई आणि तिची सासूआई या दोघींनी मिळून आमच्यासाठी एवढा छान मेजवानी टाईप जेवण बनवलेलं होतं. खूप अप्रतिम, चवीला एक नंबर. दोन डबच्या पुऱ्या होत्या, मसाले भात, गुलाबजामुन, पनीर काजूची भाजी, सोबत आमटी, वडी, कुरडी पापड, बासुंदी होती आणि सोबतच पांढरा रस्सा पण होता. म्हणजे एवढे पदार्थ तिने बनवलेले होते. त्या ताटामध्ये बघू शकता किती आहे. तर काल तुमच्या भरपूर कमेंट होत्या, त्याच्यातली एक कमेंट होती की ताई, जी साडी गुलाबी कलरची आहे दादांना आणलेली, त्या साड्यांची किंमत किती आहे? तर सांगताना ते 3000ला सांगितलेली, पण तुमच्या दादानं कमी करून ती 2000ला घेतलेली आहे. मी खोलून व्यवस्थित दाखवेन. आणि ती पिंक, फेंट पिंक कलरची साडी भरपूर साऱ्या जणींना आवडली आणि त्या सागरची पण त्याच रेंजमध्ये आहे. दोन्ही साड्यांची तीच प्राईज आहे. दोन्ही पार्टीवेअरमध्येच असतात. असो, त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. नेक्स्ट पार्ट येतोय, पाहायला विसरू नका. मी व्हिडिओ सेंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.